मिरजेत घरफोडी करून पळून जाणाऱ्या चोरट्याला शिताफीने जेरबंद, सतर्क नागरिकांनी जखमी चोरट्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलीस दलाने रात्रगस्त वाढवण्याची मागणी. मध्यरात्रीच्या सुमारास बोलवाड रोड स्वामी समर्थ पार्क येथे चोरट्यांनी बंद बंगला फोडला. यावेळी शेजाऱ्यांच्या सतर्कतेमुळे पळून जाणाऱ्या एका चोरट्याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. पळून जाताना चोरटा तारेच्या कुंपणामध्ये अडकून जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. राजेंद्र नामदेव सातपुते वयवर्षे 59 हे बंगल्याला कुलूप लावून परगावी गेले होते. रात्री बंगल्याचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. शेजाऱ्यांना चोरीचा संशय आल्याने परिसरातील सर्व नागरिकांनी याची माहिती देऊन चोरट्याला घेराव घालून शिताफीनं पोलिसांच्या मदतीनं जेरबंद केलं. आणखीन एक चोरटा पळून जाण्यात यशस्वी झाला. राजेंद्र सातपुते यांच्या घरात घरफोडी ही दुसऱ्यांदा झाली आहे. सतर्क नागरिकांच्यामुळे एका घरफोडीचा छडा लावण्यासाठी पोलिसांना यश आलेलं असून पोलीस तपास करत आहेत. राष्ट्रीय महामार्गाजवळ असल्याने परिसरात रात्रगस्त वाढवण्याची मागणी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी केलं आहे.
रोड लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय शेजारील कॉलनी श्री स्वामी समर्थ पार्क येथे काल रात्री बरोबर 1:30 वाजता चोरांनी धुमाकूळ घातलेला होता व त्या चोरांना आम्ही कॉलनीवासियांनी बरोबर नियोजन करून पकडलेले आहे. एक चोर पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे. एक चोर तारेच्या कंपाऊंडवर अडकल्यामुळे रक्तबंबाळ होऊन त्याला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. ही घटना आमच्या कॉलनीत जवळजवळ 3 वेळा घडलेली आहे या वर्षात. आणि आम्ही अलीकडे ऐकतोय निलजी म्हणा, बामणी म्हणा, इकडचे ग्रामीण भागातले चोऱ्यांचं प्रमाण ऐकल्यामुळं आमची कॉलनी पण जरा दक्ष होती आणि त्यामुळं काल एक चोर सापडून आम्ही पोलिसांनी प्रशासनात मदत केली आहे. तर इथून पुढं पोलिसांना आमची विनंती आहे की रात्रीची जी गस्त आहे किमान रात्री 1 ते 3 ह्यावेळी तर गस्त त्यांनी वाढवावी. मध्यंतरी ज्यावेळी चोरी झाली त्यावेळी गस्त रेग्युलर होती, कारण परत त्यांनी बंद केलं. आम्हाला प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला, की त्यांनी रात्रीची गस्त वाढवावी व आम्हाला नागरिकांना भय ह्या भीतीपासून मुक्तता द्यावी. तसेच हे इथून हे नागपूर हायवे या कॉलनीपासून नागपूर हायवेचा रस्ता जो खराब झाला त्याचा जास्तीत जास्त गैरफायदा चोर घेत आहेत. त्यामुळं ताबडतोब महापालिकेने येथील रस्ता देखील करून जेणेकरून आम्हाला पोलीस चोरांचा पाठलाग करताना काही अडथळा येऊ नये याचा पण विचार महापालिकेने करावा, ही आमच्या कॉलनीच्या वतीनं नम्र विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.